म्हणजे आम्ही काय केलं, बळ संपादन केलं. धरीला सायासे, सायास केले. आता आपण सायास करतो प्रपंच कुठं, सायासे करीसी प्रपंच दिस. आपण झोपेतून उठल्यापासून तर झोपेपर्यंत आपले प्रपंचातले सायास आहेत, संसारातले सायास आहेत बरं का. आणि असंही महाराज किती आपण कमवायचा प्रयत्न करा, अन्न मान धन हे तो प्रारब्धा, प्रारब्धाच्या पुढे जात नाही मावशी बरं का. किती गिरी महाराज असे, मी पंढरपूरला शिकायला होतो, प्रारब्धात जे ते भेटतेच आपल्याला पाठीमागे. तसं पंढरपूरला शिकायला असताना मी बोधेबाबाच्या मठामध्ये पन्नास मुलं होते त्या मठामध्ये, आणि त्या शास्त्रीने माझ्याकडे एकच सेवा दिली. कोणती सेवा दिली काळे साहेब? चपात्या लाटायची. आणि पन्नास मुलाच्या घाटोळ साहेब मी चपात्या लाटायच्या. आणि चपात्या लाटत असताना आता रोज माझ्या मागे काम ते दोन तास. आपल्या परभणी जिल्ह्यातून एक पोरग आलं शिकण्याकरता, शिकण्याकरता आलं. तिथले शास्त्री म्हणले तुझ्या मागे तेच काम कोणतं? म्हणले चपात्या लाटायचं. ते पोरग माझ्याकडे आलं, म्हणलं महाराज तुम्ही काय कराल? मला चपात्या लाटायलो. मला बी चपात्या लाट, म्हणलं मग लाट चपात्या. नाही नाही, मला मी चपात्या लाटायला नाही आलो, मी कीर्तनकार व्हायला आलो. अरे मला सेवा केल्याशिवाय हवा कशी करता येईल, पहिल्यांदा सेवाच करावं लागते ना. नाही नाही, मला आपल्या चपात्या लाटणं होत नाहीत, मी डायरेक्ट कीर्तनकार होणार. आठ दिवस माझ्या समोर थांबलं महाराज, आठ दिवसात काय त्यानं चपात्या लाटल्या नाही. आठ दिवशी थैली उचलली गावाकडं आलो. पंधरा वर्षांनी मला भेटले एका लग्नामध्ये. राम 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 राम, कसं काय महाराज? मला नंबर एक तुमचं, मला लय चांगलं झालं. मला तुम्ही लय चपात्या, मला होता माझ्या मग चपात्या लाटायची सेवा दिली, तुम्ही काय करतात? मला काय करावं, लय शिकलो महाराज पण मला काय नोकरी लागली नाही. मग पण एक लय चांगलं झालं. मला काय झालं, नोकरी करणारी बायको मला प्राप्त झाली. मला वा चांगलं झालं. मग तुम्ही काय करतात? मला दिवसभर बायको नोकरीला जाते आणि घरात मी चपात्यात लाटीत असतो. ऐकता, जे प्रारब्धातलं आहे ते बाजूला जात नाही. मग सायास जर करायचे असते तर परमार्थात सायास करावं, देवाच्या प्राप्ती करता प्रयत्न करावा. विठाला विठाला. हा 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 हा. अशी गोड प्रमाणात गिरी महाराज गाथ्यातली. आता सायास केल्या वाचून आपल्याला देवाची प्राप्ती होत नाही. सायास केली वाचून ते नाही,
सायास केलिया वाचून नाही,
सायास केली वाचून ती नाही.
सायास केलिया वाचून नाही,
हा भविष्यावरी काही घालू नये, घालू नये, भविष्यावरी काही घालू नये.
हे घालून भविष्यावरी घालून हे घालून भविष्यावर घालून.
सायास केलिया वाचून ते नाही, भविष्यावर काही घालू नये, भविष्यावर काही वा वा वा. आज आपल्याला सगळे नवीन प्रमाण ऐकायचे बरं का गिरी महाराज. सायास केलिया वाचून ते नाही, भविष्यावरी काही घालू नये. आणि सर्व दत्तनगरला धन्यवाद बरं काय. मस्त दिव्य मंडप, गायक वाजवणार सगळी चांगली. आता असं असतं केलं रे साहेब, वादक चांगला असते, गायक चांगले असते, महाराज चांगला असते, मोबाईल घेऊन शूटिंग करणारा माणूस चांगला असते, पण सिस्टीमच चांगली नसते. पण सिस्टीम सुद्धा चांगली नाही तर बाई सुगरण असते आणि गळका तवा असते. विठाला सायास परमार्थात केल्याशिवाय आपल्याला काहीच प्राप्त दे रे हरी आणि पलंग असं होत नाही. सायास केल्या वाचून ते नाही आणि भविष्यावरी काही घालू नये. आणि आपलं जर हित व्हावं वाटत असन, आपलं जर कल्याण व्हावं वाटत असन, आपल्याला जर मानव जन्माचं सार्थक करून घ्यायचं असन तर तुकाराम महाराज म्हणले आपुल्या हिताचे करावे सायास, येथे आली याचे मनुष्यपण. इथं आपण माणूस जन्माला आलोत ना तर प्रपंचात ते प्रारब्धानं मिळणारच आहे. तुम्ही प्रयत्न केला तरी मिळणारच आहे. मला सांगा, आजगर कुठं धान्य आणण्याकरता पळण्याकरता बघितला तुम्ही आजगर? पंछी जे आता पक्षी उडतात आकाशात ते कुठं तुमच्या इथं कामाला राहिले का रोजानं? कराड साहेब अण्णा राहिले कुठं? आजगर कुठं खाण्याकरता पळापळी करत नाही आणि चिमण्या पाखरं कुठं कोरा रोजानं कामाला जात नाहीत, तरी त्यांचं पोट भरल्याशिवाय राहत नाही. याचं एकच वाक्य आहे, आजगर करेना चाकरी, पंछी करेना काम, कहे गए मुलुक दास सबके दाता राम.
वा.
आलं लक्षात? सगळ्यांना पोटभर खाऊ घालणारे कोण आहेत? रामच आहेत. पण परमार्थात सायास केल्याशिवाय देव भेटत नाही. आपुल्या हिताचे करावे सायासन, येथे आलियाचे मनुष्यपण. आणि ते जे प्रमाण आहे, आपण इकडे किती जरी सायास केले तर आपुल्या हिताचे नवती सायासन ग्रहदारा आस धनवित. तुकाराम महाराज म्हणजे तुम्हाला जर देव पाहिजे असन तर एकच करा म्हणजे काय करायचं? देव पहावया करीवो सायास आणि दुसरी हे आस नाशिवंत. देवाला जर पाहायचं असन, देवाला जर आपलं करायचं असन तर रात्रंदिवस आपण धना करता, कीर्ती करता, नाव होण्याकरता जे रात्रंदिवस पळतोत ना, तेवढं जर देवाकरता पळाल्याच्या नंतर देव आपल्याला प्राप्त होईल. म्हणून देवतीही बळे धरिला सायासे. आम्ही प्रयत्न केला, रात्रंदिवस पळालो तर प्रयोजन मानुदिश्य न मंदोपी प्रवर्तते. काय फायदा झाला? म्हणजे देव आमचा झाला. म्हणून बळ संपादन केलं, सायास केले. आणि खरंच हे म्हणजे भावानच देव प्राप्त होतो. मी सागरनगरला सांगितलं होतं, पण काही माणसं नवीन दिसाय, डबल एकदा सांगतो. भाव तयार झाला की देव प्राप्त होतो. एक चौधरी महाराज रामाचा भक्त होता आणि रामाची मूर्ती घरी आणून ठेवली, देवपूजा करायचा, आंघोळ घालायचा, नैवेद्य वाहायचा. बारा वर्ष रामाची सेवा केली बघा, बारा वर्ष केली, पण राम त्याच्या स्वप्नात नाही आले, त्याला काय दर्शन झालं नाही. ते म्हणला रामाचं ठरलं असन, एक बाणी एक वचनी एक भक्त, म्हणले रामाच्या नादीत लागणं नको. रामाची मूर्ती उचलली अशी खाली ठेवली लिपणे साहेब, आणि बाजारात गेला आणि कृष्णाची मूर्ती आणली. कृष्णाची मूर्ती आणली, भावानं कसा देव प्राप्त होतो. कृष्णाची मूर्ती आणली, देवघरात ठेवली, तिची पूजा करू लागला, नामस्मरण करायला, आंघोळ घालायला, सगळं कृष्णाची पूजा सुरू झाली. आणि त्याचा मित्र पंधरा दिवसांनी त्याला भेटला, गोव्यावरून आलता. मला भैया तुझ्याकरता मी अत्तर आणले, दहा हजाराची अत्तरची बाटी एवढीच. त्यानं अत्तर घेतलं, मला मला लावण्यापेक्षा माझा देवाला लाव. त्यानं कृष्णाला अत्तर लावलं. अत्तर लावल्याबरोबर आईसाहेब सगळ्या खोलीमध्ये सुगंध सुटला. त्याच्या मनात भाव आला, अरे हे अत्तरचा सुगंध घेण्याचा अधिकार कोणाचा आहे? म्हणजे कोणाचा? माझा देव कृष्ण देवाचा, आणि दुसरा माझा. खाली ठेवलेला रामाचं काय काम आहे म्हणला. त्यानं कापसाचे दोन बोळे घेतले आणि रामाच्या नाकात घातले. नाकात घातल्या त्या क्षणाला रामप्रभू धनुष्य घेऊन प्रगट झाले. प्रगट झालं ते म्हणला, देवा बारा वर्ष तुमची सेवा केली, माझ्या स्वप्नात नाही आले, आणि आता कसे प्रगट झाले? रामानं सांगितलं, अरे बाबा बारा वर्ष तू माझी पूजा केली, ध्यान धारणा केली, एक मूर्ती आहे म्हणून, पण तुला आता कळालं की राम सुद्धा सुगंध घेऊ शकतो, असा भाव तयार झाल्यामुळे मी प्रगट झालो. विठाला विठाला, टाळी वाजवा. हा, ज्याने रात्रंदिवस चिंतन केलं, नामस्मरण केलं, देवाकरताच केलं, म्हणून त्यांच्याकरता देव प्राप्त झाला. देवतीही बळे धरिला सायासे, सायास केले बळ संपादन, सगळे काम देवाकरताच केले. आपले काम स्वार्था करता, दिवसात स्वार्थ असते सोळंकी आई माय, आणि झोपल्यानंतर सुद्धा आपले स्वार्थ असतात. किती स्वार्थ असतात. एक सावकार होते बघा, कोट्याधीश सावकार, शंभर कोटीचे मालक सावकार. पण सावकार होते, पण खिलारी साहेब सावकार चंगूस होते, कारण श्रीमंतच माणसं चंगूस असतात, म्हणून तर प्रॉपर्टी जमती. नाही तर आपल्यासारखे महाराज मोंड्या जाय सोयाबीन एक दोन चार माणसाला जेवण घाल, आले रिकाम्या थैल्या घेऊन. ऐक सायकर महाराज आठवण आली जरा जरा ऐका. तर सावकार श्रीमंत आणि त्यांच्या घरी एक नामदेव नावाचा नोकर होता. दिवाळी जवळ आली आणि दिवाळी जवळ आल्यावर सावकाराची पत्नी माहेराला बारा तेरा दिवसाकरता गेली. आणि नामदेव का मला दिवसभर काम केलं, शेतातलं घरचं काम केलं, नामदेवानं हातपाय धुतले, मला सावकार दिवाळीचा सण आहे, मी चाललो घरी. अरे म्हणले आज काय? म्हणले दिवाळी घरी पुरणाच्या पोळ्या भजे पापड चालू, आता पत्नीने केलेत खाला. म्हणले नामदेव तू गेल्यावर माझं कसं होईल, इथंच काहीतरी करणं. मला बारा वर्षात कधी चहा पाजला नाही, इथं काय देणार तुम्ही? मनातले मनात म्हणला. म्हणले धर दोनशे रुपये, इथंच काहीतरी कर. नामदेव बाजारात गेला, हा मस्त दूध आणलं, काजू आणले, बदाम आणले, आणि मस्त मला सावकार आपण बासुंदी करू. किती माणसं स्वार्थी महाराज, जुना काळ चुलीवर बासुंदी करायला ठेवली आणि बासुंदी जशी दूध कमी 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 होऊ लागलं. सावकार म्हणले नामदेवा हे दूध कमी कमी का व्हालंय? मला कमी झालं तर बासुंदी होती आणि कमी होता होता अर्धा तांब्या बासुंदी झाली. आणि मग सावकार म्हणले, होय नामदेव, आपल्या दोघाला कशी पुरण? ते म्हणा मला काय देत नाही, तुमची तुमची पिऊन घ्या, मी चालू भजे खाला. म्हणजे नामदेव तू दोन तास परेशान झालात, मग आपण काय करू? म्हणजे काय करायचंय, दोघं जण पाणी पिऊ. अच्छा, आणि पाणी पिल्यानंतर आपण दोघं जण झोपू. बर, आणि झोपल्यानंतर ज्याला चांगलं स्वप्न पडलं त्यानं बासुंदी प्यायची, आणि ज्याला चांगलं पडलं नाही त्यानं पाणी प्यायचं. ते म्हणा तुम्हाला चांगलं पडतं तुमची पिऊन घ्या, मी चालू पोळ्या खाला. स्वप्नाचं काय असतंय, दोघांना पाणी पिलं आणि गर्र झोपले. सावकाराला लागली झोप, पण नामदेवला कुठं झोप लागते? इकडे अंगाडा इकडे अंगाडा, एक वाजता दोन वाजता नामदेवला कडकडून भूक लागली. आणि कडकडून भूक लागली दत्तनगरचे त्या ठिकाणी महाराज कडकड भूक लागली. नामदेव उठला, आतमध्ये गेला, भगून बाजूला केलं, बासुंदी पिली, गर्र झोपला. आणि झोपल्याच्या नंतर सावकार सकाळी, नामे उठ, कशाला बासुंदी प्यायची नाही का? ते मला राहिलीच कुठे प्याला मनातली मला म्हणजे सांग तुला कोणतं स्वप्न पडे. नाही ना म्हणजे सावकार तुम्ही श्रीमंत, तुमचं स्वप्न सांगा. सावकार म्हणजे नामदेवा असं मस्त मला स्वप्न पडलं. काय पडलं? म्हणजे रात्री स्वप्नामध्ये माझ्या काय झालं? म्हणजे काय झालं, स्वर्गातल्या इंद्रदेवानं राजीनामा दिला. बर, आणि राजीनामा दिल्यानंतर म्हणले इंद्राच्या गादी बसायला पुण्यवान माणूसच भेटणं. मग तिलोत्तमा, रंभा, अग्निदेव, चंद्रदेव सगळे खाली आले. मला गरम पाण्याने आंघोळ घातली, चंदन लावलं, हार घातले, पालखीत बसवलं, मला स्वर्गामध्ये नेलं, इंद्राच्या गादीवर बसवलं, गंध लावला आणि इंद्रदेव म्हणून मला घोषित केलं. नामदेवा मी इंद्रदेव झालो, मला एवढं चांगलं स्वप्न पडलं. नामदेव मला मला लय बेकार पडलं. म्हणजे काय झालं? म्हणजे दत्तनगरचा हनुमंतराय माझ्या स्वप्नात आला, रिकामा नाही आला, हातामध्ये गदा घेऊन आला. मला म्हणजे नामे उठ. मला कशाला उठ, उठ आणि चला आतमध्ये. म्हणजे कशाला? म्हणजे गदाच घालीन. आतमध्ये नेलं, बघून बाजूला केलं, माझ्या हातात बासुंदी दिली, म्हणजे घे पिऊन. आणि गटगट मी एकानेच बासुंदी पिली. आणि सावकार म्हणले काय नामदेवा मला उठवायचं करी, अर्धा वाटी तरी द्यायची काय? ते म्हणले मी का मूर्ख आहे का, तुम्हाला घरी बघितलं, गलीत बघितलं, साऱ्या गावात बघितलं, पण तुम्ही स्वर्गातले इंद्रदेव देव झाल्यामुळे एकट्यानेच पिऊन घेतली, घ्या. ऐका, आपले जे स्वार्थ आहेत हे तर दिवसा आहेत आणि स्वप्नात सुद्धा आहेत. पण ज्याने रात्रंदिवस भजन केलं, नामस्मरण केलं आणि देवाला आपलं केलं, देव तीही बळे धरिला सायास करोनिया नाश, उपाधीचा करोनिया नाश. टाळी टाळी वाजवा.
हे देव बळे धरिले सायासा, देव बळे धरिला सायास.
वा, देवतीही बळे धरिला सायासे. बघा बरं काय, दोन आपली बळ झाली, एक सायास केलं एक, आणि भावाचं बल संपादन केलं दोन, आणि तिसरं काम केलं करोनिया नाश उपाधीचा. आता सर्व महिला म्हणजे हे हुशार आहेत ना, उपाधीचा नाश केला. आता उपाधी कशाला म्हणतात असे महाराज, संत देव आणि ग्रंथ सोडून जगातल्या सगळ्या उपाध्याच आहेत बरं काय. म्हणजे उपाधी कशाला म्हणतात? ज्ञानोबाराय म्हणले, या उपाधी माझी गुप्त चैतन्यासे सर्वगत ते तत्वज्ञ संत स्वीकारिती. हे प्रपंचामधला जो देव आहे त्याला आपलं करतात आणि उपाधीचा नाश करून टाकतात. आणि जो साधकाचं काय सांगितलं, साधकाची दशा उदास असावी आणि उपाधी नसावी अंतर्बाह्य.
अंतर्बाह्य.
हे जे प्रपंचाच्या उपाध्या आहेत पदवीच्या, हे सगळ्या आपण उपाध्या लावून घेतल्यात. मी महाराज आहे, भागवतकार आहे, कीर्तनकार आहे, ह्या सगळ्या उपाध्याच आहेत. देव सोडून अहम ब्रह्मास्मी तत्वमसी हे सोडून सगळ्या बाकीच्या काय आहेत उपाध्याच आहेत मंडळी. थोडा आता ऐकणार आहेत म्हणून दोरा थोड्या दोन चार वया सांगतो ज्ञानेश्वरीतल्या. नासतो विद्येते भावो ना भावो विद्येते सतः. या पदावर बोलताना ज्ञानोबाराय म्हणले याच्यातलं सार काय आहे आणि आसार काय? आसार म्हणजे उपाधीच आहे महाराज. म्हणले सांगा, ना तरी जाणवेच्या आईनी करिता दधी कडसनी, मग नवनीत निर्वाणी दिसे जैसे.
महिला मंडळी जर ताक करू लागल्या तर दही टाकलं, ताक करताना ताक बाजूला येते, लोणी एका बाजूला येते. ताक म्हणजे काय? आसार आहे आणि लोणी त्याच्यातलं. मग नवनीत निर्वाणी दिसे जैसे. ज्ञानोबाराय दुसरं उदाहरण सांगितलं, बी भुस एकवट उपनीता राहे घनवट, मग उडे ते फलकट जाणू आले. जे आपण आता सगळे शेतकरीच माणसे आहेत, आपण आता आहे का नाही, परभणी जरी असलो तर गावाकडे सगळ्याला शेत आहे. म्हणून जे तूर आपण काढत असताना जे ट्रपल ट्रपल बाजूला ते तुरी गायच्या पोत्यामध्ये येतात कानडे साहेब. म्हणजे तूर काय आहे? सार आहे, आणि बाकीचं काय? आसार आहे. त्याप्रमाणे तैसे विचारिता निरसले, हे प्रपंच सहज सांडवले, आणि मग तत्वता तत्व उरले ज्ञानी यासी. जे ज्ञानी लोक काय करतात? आपला विचार करतात, आसार टाकून देतात आणि तत्वज्ञान असणारा देव आपला करून घेतात. म्हणून करून या नाश उपाधीचा, ज्यांनी नाश उपाधीचा केला बरं काय, त्यांना देव प्राप्त झाला. म्हणून देव तीही बळे धरिला आणि भावाच्या बळ असे महाराज, तुमच्या अंतःकरणात भाव असला की देव आपल्याला मोठं करण्याचं काम करतो, दर्शन देण्याचं काम करतो, दुःख नाहीसं करतो आणि आपल्यासाठी सगळे काम करतो. कशामुळं? आपल्या अंतःकरणात भाव असल्यामुळं. रामायणातलं गोड उदाहरण आहे, ज्यावेळेस पंचवटीमध्ये देव कसे कसे काम करतो बघा भाव. पंचवटीमध्ये राम, लक्ष्मण आणि सीतामाई. आणि असे असताना मंडळी मारीच मामा हरणाच्या रूपात आला, सर्वांना माहिती आहे, आला. आणि सीतामाईची नजर त्या सोन्याच्या हरणाकडे गेली. बर, आणि सीतामाईनं काम सांगितलं, म्हणजे प्रभू म्हणले बोला, मला त्या हरणाची सोन्याची चोळी पाहिजे. असे का? म्हणजे काय हरकत नाही. धनुष्य हातामध्ये रामप्रभून घेतला आणि त्या हरणाच्या पाठीमागं लागले. हे सर्वांना ऐकलं. पण सोन्याच्या अक्षरात लिहून ठेवा अशी एकनाथ महाराजांची वही बरं काय. आता मला सांगा, ज्या रामाला जगातलं सगळंच कळतंय, ज्या रामाला मुंगीतल्या पायातल्या वाद्याला घुंगराचा सुद्धा आवाज येते, त्या रामाला माहित नव्हतं का हा हरिण नाही, हा मारीच मामा राक्षस आहे? माहित होतं का नाही मच्छिंद्र भाऊ? माहित होतं, तरी पण धनुष्य भान घेऊन का पाठीमागे लागले? काय वय एकनाथ महाराजांची ऐका. सीतामाय ही नंतर रामाची पत्नी आहे, पहिल्यांदा ती रामाची भक्त आहे. आणि भक्तानं काम सांगितलं तर मग देव पाहत नाही बाळातपण करायचं का, तुकोबारायांच्या मिरच्या ऐकायच्या का, सावता मारांचं माळव काढू लागायचं का, नामदेवरायांची तर जेवायचं का, जनाबाईला गौऱ्या वेचू लागायच्या का? माझ्या भक्तानं काम सांगितलं की देव हे खरं आहे का खोटं आहे का डुप्लिकेट आहे का पाहत नाही. काय म्हणले एकनाथ महाराज, माईक मृगाचे सुवर्ण भान जरी जाणतसे रघुनंदन, भक्ता लळे प्रती पाळन, करी धावणे मृगा माघे. रामाला माहित होतं ते डुप्लिकेट हरण आहे, तो राक्षस आहे, पण रामानं तो विचार केला नाही, माझ्या भक्तानं काम सांगितलं ना, धनुष्य घेऊन पाठीमागे लागले. विठाला विठाला. तुम्ही म्हणता पत्नी ना, आता डॉक्टर साहेब, कानड साहेब, ह्या महिला म्हणजे काय साध्या नाहीत, ह्या लाडक्या बहिणी आहेत, ह्या अष्टभुजा माता आहेत, ह्या वनदेवीत. हो, आता सकरात जवळ आली खिलारी साहेब, एक सासूबाई आणि सुनबाई बसल्या होत्या आणि सुनबाई म्हणली आता सकरात जवळ आली, मी नाव घेऊ का? म्हणले घे बेटा नाव. आणि मग सुनबाईनं नाव घ्यायला सुरुवात केली. म्हणले आठ आणि आठ होता सोळा, आठ आणि आठ होता सोळा, माझ्या मालकाचं नाव घेते, माझ्या सासूबाईचा पंधराशे रुपयावर डोळा. सासूला कांदे कापताना राग आला, म्हणले मी पण घेते. म्हणले घ्या सासूबाई. सासूबाई म्हणली कालच गेले डॉक्टरकडं, डॉक्टरने दिलं इंजेक्शन आणि पुसायला दिला कापसाचा बोळा. अगं भवाने तुझ्या पंधराशे रुपयासाठीच माझ्या पोरानं कागदपत्र केली ती गोळा. <laughs> जमला का? हो, ह्या शक्ती येतात आमच्या कीर्तनकार मीराबाई या ठिकाणी. तुम्ही आधी शक्ती आहे, तुम्ही अष्टभुजा माता आहे, तुम्ही वनदेवी, तुम्ही म्हणजे भवानी माता, तुम्ही तुळजापूरची आहे, तुम्ही रेणुका माता. म्हणून महिलांना शक्ती म्हणतात. महिलांना काय म्हणतात? शक्ती म्हणतात. अण्णा म्हणत महिला जर शक्ती म्हणतात तर मग पुरुषाला काय म्हणतात? तर सरपंच पुरुषाला सहनशक्ती म्हणतात. हो, काही केल्यानंतर ज्यांनी सहन करायचे त्यांना सहनशक्ती म्हणतात. किती सहन करावं लागते. पंढरपुरात माझा मित्र, मी आता गावाकडे येऊ लागलो, येत असताना एक सर्कस होती, सर्कस आम्ही थांबलो. त्यानं स्पीकर ऑन केला आणि बायकोला फोन लावला, मला हॅलो. ती म्हणली बोला मालक. यानं सांगितलं आम्ही सर्कस पशी उभा आहे. बर, इथं शंभर माकडं माकडं विकण्या करतायत, मग तुझ्या मनोरंजना करता एखादं माकड घेऊन येऊ का? ते म्हणले तुम्ही घरी असताना त्याची काय गरज आहे. <laughs> जमला आता. देव अंतःकरणातला भाव पाहून त्या ठिकाणी प्रगट होतो, त्यांचे काम करतो आणि त्यांच्या ताब्यामध्ये
त्याचे पायी घाला मिठी, त्याचे पायी घाला मिठी, त्याचे पायी घाला मिठी, कायने घे जगाते, कायने घे जगते, बोलन गे जगती, बोलन गे जगती, भावा एकासाठी, भावा एकासाठी, हे भावा एकासाठी.
टाळ टाळ.
भाव एकासाठी.
वा वा
खांदी भारवाया पुरा.
वा वा
हे त्याचे पाय घाला मिठी, त्याचे पाय घाला मिठी, त्याचे पाय घाला मिठी, त्याचे पाय घाला मिठी.
वा शेनगावकर मा, बरोबर आहे. त्याचे पायी घाला मिठी, मोल न घे जगजेठी, भाव एकासाठी खांदा वाहे आपुला. भावासाठी अं, देवाला जसा भाव तसा देवाला भावात लागतो. त्याची लक्ष्मी त्याच्या पायाची दासी, तर त्याला काय संपत्ती लागणार आहे? पण आपल्या.